नमस्कार मंडळी, आर्ट ऑफ कुकिंगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण येथे निंबू आणि गूळ वापरून वर्षभर टिकणारा पदार्थ तयार करणार आहे आणि विशेष म्हणजे हा पदार्थ तुम्ही उपवासाला सुद्धा खाऊ शकता. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर सुरुवातीला आपण येथे हे एकसारख्या आकाराचे निंबू घेतलेले आहे. तर हा पदार्थ बनवत असताना आपल्याला फ्रेश निंबाचा वापर करायचा आहे, म्हणजे झाडाचे पडलेले निंबू आपल्याला इथे वापरायचे नाही. तर येथे आपल्याला पातळ सालीच्या निंबाचा वापर करायचा आहे आणि या निंबाला डाग वगैरे नको. तर येथे मी हा पदार्थ बनवण्यासाठी साधारणतः मध्यम आकाराचे दहा निंबाचा वापर करणार आहे. तर असे हे पातळ सालीचे निंबू शक्यतो जुलै महिन्यामध्ये किंवा डिसेंबर महिन्याच्या शेवटी शेवटी तुम्हाला असे मिळतील. तर असे हे पातळ सालीचे निंबू आपल्याला वर्षातून दोन वेळेस मिळतात. तर हा पदार्थ तुम्ही वर्षातून दोन वेळेस सुद्धा बनवू शकता किंवा एक वेळेस जरी तुम्ही हा पदार्थ बनवून ठेवला तर वर्षभर खराब होत नाही. ही सर्व निंबू आपण पाण्यामध्ये टाकून हाताने चोळून चोळून स्वच्छ धुवून घेणार आहे. या निंबावरती थोडीफार जी धूळ असेल ती पूर्ण निघून येईल. तर हा पदार्थ जास्त दिवस टिकण्यासाठी आपल्याला येथे स्वच्छ कापडाने ही निंबू दोन ते तीन वेळेस चांगले पुसून घ्यायचे आहे. दोन ते तीन वेळेस आपण हे निंबू कापडाने चांगले पुसून घेतल्यामुळे हा पदार्थ जास्त दिवस टिकून राहतो. तर सुरुवातीला आपण हे निंबू असेच थोडा वेळ बाजूला ठेवून देऊ आणि पुढची तयारी करू. तर यामध्ये आपण गुळाचा वापर करणार आहे. तर येथे मी बारीक गूळ चिरून घेणार आहे. तर येथे तुम्ही हा गूळ फोडून घेतला तरीसुद्धा चालेल किंवा खिसून घेतला तरीसुद्धा चालेल. तर मला गूळ हा चिरून घेतलेला आवडतो म्हणून मी येथे गूळ हा चिरून घेणार आहे. गूळ चिरून घेतल्यामुळे गूळ हा एकसारखा चिरला जातो. जर का आपण गूळ खिसून घेतला तर चाळणीला गूळ हा चिटकून राहतो. जर का आपण गूळ फोडून घेतला तर गुळाचे मोठे मोठे तुकडे राहतात. म्हणून मी येथे हा गूळ चिरून घेणार आहे, म्हणजे गूळ हा एकसारखा चिरला जातो. चिरून घेतलेला गूळ आता आपण मोजून घेणार आहे. या कपाच्या मापाने येथे मी दीड कप गूळ हा मोजून घेतलेला आहे आणि वजनी म्हणत असाल तर साधारणतः तीनशे ग्रॅम हा गूळ आहे. आणि यामध्ये जर का तुम्हाला गुळाचा वापर करायचा नसेल तर तुम्ही यामध्ये साखरेचा वापरसुद्धा करू शकता. तर निंब स्वच्छ धुवून आपण स्वच्छ कापडाने पुसून बाजूला ठेवून दिलेली होती. या लिंबांना पाण्याचा थोडासुद्धा अंश नको, नाहीतर आपला हा पदार्थ वर्षभर टिकणार नाही. आणि ज्या सुरीने आपल्याला निंबू चिरून घ्यायचे आहे ती सुरीसुद्धा आपल्याला स्वच्छ कापडाने पुसून घ्यायची आहे. एका निंबाच्या आपण साधारणतः आठ फोडी करून घेणार आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही अजून छोट्यासुद्धा याच्या काप करून घेऊ शकता. तर या लिंबाच्या आपल्याला फोडी करत असताना यातील बियासुद्धा आपल्याला काढून घ्यायच्या आहे. जर का आपण याच्यातल्या बिया नाही काढल्या तर हा पदार्थ कडू बनू शकतो, म्हणून आपण यातील बिया काढून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपण सर्व निंबू चिरून घेऊ आणि यातील बियासुद्धा काढून घेऊ. सर्व निंबू चिरून झाल्यानंतर आपल्याला हे निंबू मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक फिरवून घ्यायचे आहे.
तर सुरुवातीला आपल्याला हे निंबू अर्धे फिरवून घ्यायचे आहे आणि उरलेले अर्धे निंबू आपण परत फिरवून घेणार आहे. या निंबाची आपल्याला छान अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर यामध्ये थोडेफार निंबाचे बारीक तुकडे राहिले तरीही चालेल. ही पेस्ट बनवत असताना आपल्याला मिक्सरचं भांडंसुद्धा अगदी कोरडं करून घ्यायचं आहे. तर येथे आपण निंबू मिक्सरमधून छान असे फिरवून घेतलेले आहे. हे निंबू आपण मिक्सरमध्ये फिरवत असताना यामध्ये अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही, तरीसुद्धा आपले निंबू येथे छान असे वाटले गेले आहे. आता आपण गॅसवरती कढई ठेवून त्यामध्ये निंबाची पेस्ट तयार करून घेतलेली टाकून घेऊ आणि लगेचच आपण यामध्ये खिसून घेतलेला गूळसुद्धा टाकून घेऊ. तर यासाठी आपल्याला गुळाचा अंदाज कसा घ्यायचा, तर यामध्ये आपण जर का अर्धा किलो निंबू वापरले तर यासाठी आपल्याला अर्धा किलोच गूळसुद्धा वापरावा लागेल. म्हणजे जेवढे आपण यामध्ये निंबू वापरले आहे तेवढाच आपल्याला येथे गूळसुद्धा वापरावा लागेल. यामध्ये आपण गूळ टाकून घेतल्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. जसा जसा यातील गूळ विरघळेल तसा तसा यातील गूळ हा पातळ होईल. तुम्हाला पहिल्यापेक्षा हे मिश्रण थोडं पातळ दिसत असेल. मीडियम आचेवरती आपल्याला हे मिश्रण दहा ते पंधरा मिनिटं सारखं सारखं हलवत राहायचं आहे, म्हणजे हे मिश्रण कढईला चिटकणार नाही. दहा ते पंधरा मिनिटं आपल्याला हे मिश्रण छान असं आटवून घ्यायचं आहे. दहा ते पंधरा मिनिटं झाल्यानंतर तुम्ही बघू शकता हे मिश्रण छान असं घट्ट झालं आहे. तर या मिश्रणाचा एक तारी पाक होईल तोपर्यंत आपल्याला हे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे. दोन्ही बोटाच्या मध्ये छान असा तार तयार झाला म्हणजे आपलं मिश्रण हे इथे छान तयार झालेलं आहे. आता यामध्ये मी दीड चमचा लाल मिरची पावडर घालून घेणार आहे. आता आपण यामध्ये अर्धा चमचा रोजचं खाण्याचं मीठ घालून घेऊ आणि अर्धा चमचा आपण यामध्ये संध्याई व मीठ घालून घेऊ. आणि आता हे सर्व साहित्य आपण यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता हे फक्त आपल्याला एक ते दोन मिनिटं चांगलं शिजवून घ्यायचं आहे. तर आता येथे हा पदार्थ आपला तयार झालेला आहे. तर आता या पदार्थाला काय नाव द्यायचं हे तुम्हीच ठरवा. तर याला आपण लिंबाचं लोणचंसुद्धा म्हणू शकतो किंवा लिंबाचा मुरंबासुद्धा म्हणू शकतो किंवा दुकानामध्ये जाम किंवा क्रश मिळतो तर तुम्ही याला क्रश किंवा जामचं नावसुद्धा देऊ शकता. तुम्हाला दिसतच असेल याला रंग किती छान आलेला आहे. तर यामध्ये आपण तिखट, गूळ आणि मिठाचा वापर केलेला आहे, त्यामुळे हे खायला खूपच छान लागते. लहान मुलांपासून तर मोठ्यापर्यंत सर्वांना हे लोणचं खायला आवडेलच. आता या स्टेपला आपण गॅस बंद करून हे मिश्रण थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देऊ. अर्धा तास तरी आपल्याला हे मिश्रण पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. जर का यामध्ये तुम्ही लाल मिरची पावडर नाही वापरली आणि गूळ टाकूनच हे जर का केलं तर तरीसुद्धा हे खायला छान लागते. तर आता आपल्याला हे लोणचं एका बरणीमध्ये भरून ठेवायचं आहे. त्यासाठी आपल्याला बरणीसुद्धा छान अशी सुकवून घ्यायची आहे. लोणचं बरणीमध्ये भरत असताना लोणचं हे पूर्ण थंड झाल्यानंतरच आपल्याला बरणीमध्ये भरायचं आहे. जर का आपण गरम लोणचं बरणीमध्ये भरलं तर लोणचं खराब झालं समजा, म्हणून लोणचं पूर्ण थंड झाल्यानंतरच आपल्याला बरणीमध्ये भरायचं आहे.
जर का तुम्हाला बरं नसेल आणि तुम्हाला जेवण करण्याची इच्छा होत नसेल तर तेव्हा तुम्ही हे लोणचं खाऊन बघा, नक्कीच तुमच्या तोंडाला चव येईल. तर येथे आपलं असं छान आंबट गोड लोणचं येथे तयार झालेलं आहे. आणि जर का मुलांच्या टिफिनसाठी तुम्ही पराठा तयार करून दिला तर त्यासोबत सुद्धा खायला हे लोणचं छान लागते. जर का तुम्हाला आजचं हे आंबट गोड लोणचं आवडलं असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. चला तर भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.